हाय सर्वांना, चला आज कोबूची रेसिपी. पहिले लसूण टिचून घेतलाय, लसूण टाकायचा. मग कढीपत्ता टाकला की घरचं मसाला आहे. तर टमाटा बी टाकायचा. टमाटा कोबू मी स्वच्छ दोन पाण्याने धुवून घेतलाय. मीठ टाकायचं आणि लाल डाळ नाही तर तुम्हाला कोणती आवडते हरभरा डाळ टाकायची. लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा. रेसिपी माझ्या बघत राहा. तुम्हाला आवडतं का कमेंटमध्ये सांगा. बाय.